Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester five तर banking and finance semester five तर यामधील जो तुमचा चॅप्टर फर्स्ट आहे इंट्रोडक्शन टू बँकिंग, तर यामधील आपण मागच्या व्हिडिओमध्ये मिनिंग पाहिलेलं आहे, concept and definition of bank हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण structure of Indian banking in India हा पाहणार आहोत. त्याही आधी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्हाला त्यावरती बारावीमध्ये असाल तर तुम्हाला बारावीच्या पूर्ण नोट्स भेटून जातील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण पहिले भारतीय बँकिंग व्यवस्थेचा इतिहास, तर यामधील जी प्रस्तावना होती तर ती पाहिलेली आहे, बँकेचा अर्थ व्याख्या पाहिलेल्या आहेत, त्याचबरोबर बँकेचा उगम हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील बँकेचा इतिहास हा पाहणार आहोत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील बँकेचा उगम आणि बँकेचा इतिहास हे पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय बँकिंग संरच भारतीय बँकिंग व्यवस्थेची संरचना व त्याचे प्रकार पाहणार आहोत. तर बघा, भारतीय बँकिंग व्यवस्थेचे प्रकार किंवा संरचना याला इंग्लिशमध्ये तुमच्या सिलेबसमध्ये दिलेलं आहे काय, तर बघा सिलेबसमध्ये याला नाव दिलेलं आहे structure of Indian banking system. तर हे आज आपण पाहणार आहोत. तर बघा, याला संरचना किंवा प्रकार असं सुद्धा म्हणतात. तर एक्झाममध्ये तुम्हाला जर संरचना भारतीय बँकिंग व्यवस्थेची संरचना लिहा जर म्हटलं तर तुम्हाला अशाच पद्धतीने याचा आन्सर लिहायचा आहे. तर बघा, आर बी आय म्हणजेच काय, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर हे याचे दोन प्रकार आहेत, कोणते, तर शेड्यूल बँक आणि नॉन शेड्यूल बँक. त्यामध्ये व्यावसायिक बँक आणि सहकारी बँक. तर व्यावसायिक बँकामध्ये किती प्रकार आहेत, तर पाच: सरकारी बँक, क्षेत्रीय ग्रामीण बँक, खाजगी बँक, विदेशी बँक आणि पाचवा आहे विकास बँक. त्याचबरोबर सहकारी बँक, त्यामध्ये आहेत राज्य सहकारी बँक, जिल्हा सहकारी बँक, इतर सहकारी बँका. तर याचा आपण एक्सप्लेनेशन पूर्ण पाहणार आहोत. तर बघा, पहिला आहे शेड्यूल बँक. तर शेड्यूल बँक म्हणजे काय, तर नियम अटी कायद्याने लागू होणाऱ्या बँकांना शेड्यूल बँक असे म्हणतो. म्हणजेच काय, तर नियम अटी कायद्याने लागू होणाऱ्या बँका म्हणजेच कोणत्या, तर बघा ज्या व्यावसायिक बँका असतात, सरकारी, क्षेत्रीय, ग्रामीण बँका, तर यांना काय असतं, तर सरकारचे जे नियम आहेत तर त्या नियमानुसार कायद्यानुसार यांना या अटी लागू होतात, तर म्हणून त्यांना शेड्यूल बँक असे म्हणतात. त्यानंतर आहे नॉन शेड्यूल बँक. म्हणजेच काय, तर ज्या बँकांना भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम एकोणीसशे चौतीसच्या द्वितीय अनुसूचित सूचीबद्ध नाहीत त्या बँकांना बिगर अनुसूचित बँका असे म्हणतात. ज्या बँकांना भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम एकोणीसशे चौतीसच्या द्वितीय अनुसूचित सूचीबद्ध नाहीत त्या बँकांना आपण काय म्हणतो, तर बिगर अनुसूचित बँका. त्याचबरोबर जे सगळ्यात सोपी डेफिनेशन जर तुम्हाला लिहायची असेल तर ज्या शेड्यूल बँका आहेत, ज्या शेड्यूल बँका नाहीत त्या आहेत नॉन शेड्यूल बँका. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही याचं एक्सप्लेनेशन देऊ शकता. त्याचबरोबर बघा बँकेची संरचना आणि प्रकार याची थोडीशी प्रस्तावना बघूया आपण. तर आर बी I ही भारताची मध्यवर्ती बँक म्हणून कार्य करते. भारतातील सर्व बँकेवर नियंत्रण ठेवणे हे आर बी आयचे मुख्य कार्य आहे. भारतीय बँक व्यवस्थेमध्ये दोन प्रकारच्या बँका असून त्यामध्ये शेड्यूल बँक व नॉन शेड्यूल बँक यांचा समावेश होतो. शेड्यूल बँक म्हणजे ज्याचा समावेश आर बी I act एकोणीसशे चौतीसच्या दुसऱ्या सूचीमध्ये आहे व नॉन शेड्यूल बँकला आर बी आयच्या कुठल्याही योजनांचा उपयोग करून घेता येत नाही. त्याचबरोबर आपण बघा आपलं जे काही आहे शेड्यूल बँकमध्ये व्यावसायिक बँका, तर याच्या आपण एक एक पॉईंट एक्सप्लेनेशन घेऊयात. तर बघा अगोदर आहे व्यावसायिक बँक. तर बघा व्यावसायिक बँक म्हणजे काय, तर व्यावसायिक बँकांचा मुख्य उद्देश हा नफा कमवणे असतो. तर आपण बघा कुठलाही व्यवसाय असो त्यांचा उद्देश काय असतो, तर जास्तीत जास्त नफा कमवणे हा असतो. तर व्यावसायिक बँकेमध्ये ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, लॉकरची सुविधा देणे इत्यादी सुविधा व्यावसायिक बँकेकडून दिल्या जातात. तर व्यावसायिक बँकांचे खालील प्रकार आहेत. तर किती प्रकार आहेत, तर पाच प्रकार आहेत. तर ते आपण आज अभ्यासणार आहोत. तर बघा पहिला प्रकार आहे तो म्हणजे सरकारी बँक. तर सरकारी बँक या प्रकारच्या बँकांची मालकी संपूर्णपणे सरकारची असते. या बँकांचा उद्देश ग्रामीण भागापर्यंतच्या जनतेची सेवा करणे हा असतो. सरकारी बँकामुळे ग्रामीण भागातील सावकारी पद्धतीला मोठ्या प्रमाणात आळा बसला आहे. या बँकामुळे ग्रामीण भागातील सामान्य जनतेला सुद्धा शेतीसाठी, वैयक्तिक कारणासाठी तसेच इतर व्यवसायासाठी सहजपणे कर्ज उपलब्ध होते. याला आपण काय म्हणतो, तर सरकारी बँक असे म्हणतो.
त्यानंतर बघा दुसरा आहे खाजगी बँक. तर या बँकांचे मुख्य उद्देश आहे नफा कमवणे. या बँकांची मालकी एखाद्या खाजगी संस्थेकडे असते, म्हणजेच याचे सर्व दैनंदिन व्यवहार खाजगी संस्था पाहते. म्हणजे जोपर्यंत एखाद्या खाजगी बँकेत घोटाळा किंवा चुकीचे व्यवहार होत नाहीत, म्हणजेच आर बी आय सरकारच्या बँकेचे दैनंदिन व्यवहारामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. त्यानंतर आहे तिसरी खाजगी बँक झाल्यानंतर बघा क्षेत्रीय ग्रामीण बँक. तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा विकास करण्याच्या उद्देशाने क्षेत्रीय ग्रामीण बँकेची स्थापना केली गेली. शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज देणे, यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणे, तसेच ग्रामीण भागाच्या विकासासाठी मोलाचे सहकार्य करणे इत्यादी कार्य या बँकांमार्फत केले जातात. त्यानंतर आहे विदेशी बँका. तर विदेशी बँक म्हणजे ज्या बँकांचे मुख्यालय भारत सोडून इतर देशात असते. या बँकांचे केवळ शाखा भारतामध्ये कार्य करतात. या बँकासुद्धा ते सर्व कार्य करतात जे भारतातील इतर बँका करतात. म्हणजेच काय तर कर्ज देणे, ठेवी स्वीकारणे या बँकामध्ये सिटी बँकचा समावेश होतो. त्यानंतर पाचवा प्रकार आहे विकास बँक. विकास बँक त्या वित्तीय संस्थांना म्हटले जाते जे बऱ्याच वेळापासून सुरू असलेले आणि कमी प्रतिलाभ देणारे भांडवल गुंतवणुकीसाठी दीर्घकालीन कर्ज प्रदान करते. विकास वित्त संस्थान म्हणजेच विकास बँक होय. त्यानंतर आहे सहकारी बँक. तर बघा सहकारी बँक ही एक लहान आकाराची आर्थिक संस्था असते जिथे तिचे सदस्य बँकेचे मालक आणि ग्राहक असतात. ते भारतीय रिझर्व्ह बँकद्वारे नियंत्रित केले जातात आणि राज्य सहकारी संस्था कायद्याअंतर्गत नोंदणीकृत आहेत. त्यानंतर सहकारी बँकामध्ये बघा पहिला आहे राज्य सहकारी बँक. तर राज्य सहकारी बँक या प्रत्येक राज्यातील सर्वोच्च स्तरावरील सहकारी बँका आहेत. ते निधी उभारतात आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांचे योग्य वितरण करण्यास मदत करतात. वैयक्तिक कर्जदारांना राज्य सहकारी बँकेकडून केंद्रीय सहकारी बँका आणि प्राथमिक पतसंस्थामार्फत निधी प्राप्त होतो. त्यानंतर आहे जिल्हा सहकारी बँक. तर बघा जिल्हा सहकारी बँक सहकारातून उदयास येणाऱ्या विविध संस्थांमधून एक महत्त्वाची संस्था म्हणजेच काय तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank D C C bank होय.
लोकांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी किंवा आर्थिक सहकार्य साधण्याच्या दृष्टीने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अस्तित्वात आल्या. तर अशा पद्धतीने आपण शेड्यूल बँक आणि नॉन शेड्यूल बँक याचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. यात काही काही अडचण असेल किंवा कोणता पॉईंट तुम्हाला क्लिअरली ओळखू येत नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तुमचा प्रकरण पहिले इंट्रोडक्शन टू बँकिंग, तर यामधील आपण काय काय बघितलेलं आहे तर structure of Indian banking system हे बघितलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण important role of banking in economic development, तर हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.